आणि त्या 21 जणांमध्ये एका नगरसेवकाचा देखील समावेश आहे की ते माननीय झाल्यानंतर त्यांचे गुन्हे करण्याच्या पद्धती बदलल्या. 3 वर्षामध्ये एक अशी यादी तयार आहे पोलिसांकडे. पिंपरी चिंचवडला सध्या ८१ लोक असे आहेत की ज्यांची पूर्णपणे राजकीय पार्श्वभूमी आहे आणि जे गुन्हेगार आहेत. आपल्याकडे पिंपरी चिंचवडला आत्ता जे 2017च्या निवडणुकीतले जे आत्ता नगरसेवक आहेत, आपण माजी नगरसेवक म्हणतो सर, 26 नगरसेवक आहेत ज्यांच्यावरती बॉडी ऑफेन्स, बॉडी ऑफेन्स म्हणजे खून, खुनाचा प्रयत्न, हाणामारी, लुटमार, दरोडा, दरोड्याचा प्रयत्न असे गुन्हे दाखल.
असे 26 लोक आहेत.
26 नगरसेवक आहेत. सगळ्या पक्षातले. सत्ताधारी भाजप सर्वाधिक आकडा असल्यामुळे ह्यांचं प्रमाण सर्वाधिक तिकडे जास्त होतं. पण आपल्याला एक कल्पना आहे, राष्ट्रवादीमधनं अनेक जण भाजपमध्ये आले आपल्याकडे पिंपरी चिंचवडला, त्यामुळे समतुल्यबळ असे 26 जण आहेत. फक्त एक आहे की ते माननीय झाल्यानंतर त्यांचे गुन्हे करण्याच्या पद्धती बदलल्या किंवा त्यांनी थेट गुन्हे करणं सोडून दिलं. असं तुम्ही मागाशी म्हणालात की पूर्वीचे राजकीय लोक गुन्हेगार पोसायचे किंवा काही गरज लागली तरी आपल्याला वापरतात, आणि अगदी खरं आहे.
बरोबर.
आज म्हणजे आयुक्त जसं तुम्हाला म्हणलं ना, 3 वर्षाचा हा काळ का आहे, त्या 3 वर्षामध्ये एक अशी यादी तयार आहे पोलिसांकडे. पिंपरी चिंचवडला सध्या ८१ लोक असे आहेत की ज्यांची पूर्णपणे राजकीय पार्श्वभूमी आहे आणि जे गुन्हेगार आहेत.
८१ लोक
८१ लोक असे आहेत की जे राजकीय पूर्ण राजकारणामध्ये आहेत आणि त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आता आहे, किंवा ते कुठल्या तरी राजकीय नेत्याच्या पाठीशी उभे राहून, म्हणजे अगदी ते शहरातले माननीय असतील, दिल्लीत प्रतिनिधित्व करणारे किंवा मुंबईत प्रतिनिधित्व करणारे, ह्यांच्या पाठीमागे राहून किंवा ह्यांच्यासाठी म्हणून प्रशासनाला, पोलिसांना, शासनाला, नागरिकांना वेठीस धरतायत, अशी यादीच पोलिसांकडे पूर्ण तयार आहे.
पूर्ण राजकारणात आहेत. क्या बात है.
आणि त्या 21 जणांमध्ये एका नगरसेवकाचा देखील समावेश,
नगरसेविका.
म्हणजे त्याच्यामध्ये 3 तिचा पती अशी दोघांची नाव आहेत.